नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. दादरच्या कबूतरखान्यावरील ताडपत्री हटवण्यासाठी Jain Samaj आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. कबूतरखान्यावरील ताडपत्री जैन समाजाकडून काढण्यात आलंय. अनेक महिलांनी कबूतरखान्यात घुसून ताडपत्री बांधलेली काढली. तसेच कबूतरखान्यावर बांधण्यात आलेले बांबू देखील महिलांकडून हटवण्यात आले. आज दादर कबूतरखान्याच्या परिसरात जैन समाजाकडून प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र आज सकाळीच काही जैन बांधवांनी आम्ही उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करू, आम्ही कुठलीही जोर जबरदस्ती करून ताडपत्री हटवणार नाही असं म्हटलं होते. मात्र पालिकेने कबूतरखान्यावरील ताडपत्री हटवण्यापूर्वीच जैन समुदायाचा जमाव आक्रमक झाला आणि त्यांनी कबूतरखान्यावरील ताडपत्री फाडून काढून टाकली. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुका दिवाळीनंतर होणार आहेत. या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा Uddhav Thackeray 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. यावेळी त्यांच्यासोबत आमदार Aaditya Thackeray हेही असणार आहेत. हे दोन्ही नेते राहुल गांधी यांची वैयक्तिक भेटही घेणार आहेत. राहुल गांधींकडून उद्धव ठाकरेंना जेवणाचं निमंत्रण देण्यात आलं आहे. त्यासाठी आम्ही दिल्लीला जात आहोत अशी माहिती आदित्य ठाकरेंनी दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत. अमित शहा यांच्या घरीच ही बैठक होणार असल्याची माहिती मिळतेय. अमित शहा यांच्या भेटीनंतर Eknath शिंदे नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. त्यांच्याबरोबर देखील एक बैठक नियोजित आहे अशी माहिती मिळत आहे. शिवसेना एनडीएचा घटक पक्ष आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात राष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, त्या संदर्भात ही बैठक होईल असं सांगितलं जात आहे. Aarti Sathe यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी 2024 मध्ये भाजप पक्षाचा राजीनामा दिला होता. Aarti Sathe यांची नियुक्ती केल्यानंतर रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत आक्षेप नोंदवला आहे. भारतीय न्यायव्यवस्थेच्या निपक्षपणावर दूरगामी परिणाम होईल. केवळ न्यायाधीश होण्याची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींना न्यायाधीश म्हणून नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार नाही का, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करू नये अशी मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. Aarti Sathe यांची न्यायमूर्तीपदी नियुक्ती करण्यात आली, त्यावर Sanjay राऊत यांनी आक्षेप नोंदवला आहे. भारतीय न्यायव्यवस्थेचा दशावतार दुर्दैव याला म्हणतात. पक्ष कोणताही असेल, भाजपच्या काळात जे प्रवक्ते राहिलेले आहेत, मोदी शहांच्या चुकीच्या भूमिकांचं समर्थन केलेलं आहे, अशी व्यक्ती ती कोणीही असेल तिला मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती पदावर नेमणं हे मुंबई उच्च न्यायालयाच्या महान परंपरेला कलंकित करणारं आहे, असं Sanjay Raut यांनी म्हटलं आहे. या देशातील सर्व घटनात्मक संस्था आपल्या गुलाम असाव्यात, यासाठी निवडणूक आयोगापासून राज्यपालांपर्यंत आज फक्त भाजपचे लोक नेमले जात आहेत.
हे राज्याच्या लोकशाहीसाठी घातक आहे, असं राऊत यांनी सांगितलं. अंतरवाली सराटी येथे पोलिसांकडून झालेली मारहाण ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच असा थेट आरोप मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. पहिल्या आरक्षण लढ्यात निघालेला GR योग्य, मात्र अंमलबजावणीत आमची फसवणूक झाली, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. चर्चेच्या प्रक्रियेत मी गेलो नाही, मुख्यमंत्र्यांचंच माहीत नाही, मात्र चर्चा करायची नाही असं मी म्हटलं नाही. सरकारने मुंबईत येण्याची वेळ येऊ देऊ नये. एकदा मुंबईच्या दिशेने निघालो की मग माघार नाही, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मुंबईची लाईफलाईन असलेल्या हार्बर रेल्वे मार्गावर 3 दिवस मेगा ब्लॉक घेणार आहे. हार्बर मार्गावरील वाशी रेल्वे स्थानकात इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग म्हणजेच सिग्नल नियंत्रण प्रणालीचे काम केले जाणार आहे. त्यामुळे लोकल सेवांवर मोठा परिणाम होणार आहे. येत्या बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या 3 रात्रीसाठी 10:45 ते पहाटे 3:45 पर्यंत अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे तुमच्या वाशी आणि पनवेल दरम्यान प्रवास करणाऱ्यांना त्रास सहन करावा लागणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरणाची आज घोषणा करण्यात आली आहे. रिझर्व्ह बँकेने सध्याचा रेपो दरात कोणताही बदल न करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे रेपो रेट 5.5% कायम राहणार आहे. रिझर्व्ह बँकेने सलग गेल्या 2 पतधोरणांमध्ये रेपो रेटमध्ये कपात केली होती. त्यामुळे आताच्या पतधोरणातही रेपो रेट आणखीन कमी होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. परंतु रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये कोणताही बदल केलेला नाही, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सांगितले आहे. मुंबईत काल महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा पार पडला. त्यावेळी भीमराव पांचाळेंचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कारानं गौरव करण्यात आलाय. तर ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांचा स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव पुरस्कारानं गौरव करण्यात आला. अभिनेत्री काजोललाही स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार देण्यात आला. यावेळी काजोलनं मराठीमध्ये मनोगत व्यक्त केलं. दरम्यान प्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते महेश मांजरेकर आणि मुक्ता बर्वे यांचा गौरव करण्यात आला. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुरस्कार सोहळ्याचं वितरण करण्यात आलं. राज्य चित्रपट पुरस्कार वितरण सोहळ्यात मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी घोषणाबाजी करण्यात आली. खालिद का शिवाजी सिनेमाला विरोध करत दोघांकडून घोषणाबाजी करण्यात आली. एका हिंदू संघटनेच्या 2 कार्यकर्त्यांनी खालिद का शिवाजी चित्रपटाविरुद्ध घोषणाबाजी सुरू केली. हे लोक चित्रपटावर बंदी घालण्याची आणि त्यातील कथित आक्षेपार्ह दृश्य काढून टाकण्याची मागणी करत होते. दरम्यान तुमचं म्हणणं ऐकलं, आता कार्यक्रम खराब करू नका, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून करण्यात आलं. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा Awaaz India Marathi.